नमस्कार, मी सचिन सानप, मॉडर्न एज्युकेशन सोसायटी या संस्थेचा विश्वस्त म्हणून कार्यरत आहे आणि प्रामुख्याने मी राज्यशास्त्राचा विद्यार्थी आणि प्राध्यापक असंही कार्यरत आहे. यंग इन्स्पिरेटर्स हे जे सकाळचं इन नावाचं व्यासपीठ आहे, ते विद्यार्थ्यांसाठीचं अतिशय महत्त्वाचं आणि प्रामुख्याने विद्यार्थ्यांमध्ये, तरुणाईमध्ये नेतृत्वगुण विकसित करणारं व्यासपीठ म्हणून अखंड महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. राज्यशास्त्राचे विद्यार्थी म्हणून आम्ही कायमच या उपक्रमाचं कौतुक आणि आदर करत आलेलो आहोत. माझी आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना, तरुणांना, महाविद्यालयीन युवक युवतींना विनंती आहे की आपण इनच्या या ज्या निवडणुका आहेत, लोकशाही सशक्तीकरण आणि सबळीकरणाची जी त्यांची मोहीम आहे, यात सहभागी व्हावं आणि आपली लोकशाही ही जगातली सर्वात यशस्वी लोकशाही आहे असं जे म्हटलं जातं.